रामकृष्ण हरी माऊली. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ज्ञानेश्वरी अध्याय पहिला ओवी क्रमांक 176 ते 178चा अभ्यास करणार आहोत. तरी सर्वांनी शांत चित्ताने ऐकावे ही नम्र विनंती. तेथ स्थिर करुणी रथु अर्जुन असे पाहतु, तो दळभार समस्तू संभ्रमेसी. अर्जुनाने श्रीकृष्णाला आपला रथ दोन्ही सैन्याच्या मध्यभागी उभा करायला सांगितल्यानंतरची ही स्थिती माऊलींनी इथे मांडलेली आहे. या ओळींचा पुढील अर्थ होतो. श्रीकृष्णाने दोन्ही सैन्याच्या मध्ये रथ स्थिर केल्यानंतर अर्जुन मोठ्या उत्सुकतेने समोर असलेल्या त्या अफाट सैन्य समुद्राकडे पाहू लागला. इथे संभ्रम शब्दाचा अर्थ गोंधळ असा न घेता वेगाने किंवा अतिशय कुतूहलाने, उत्सुकतेने असा घ्यावा. अर्जुन मोठ्या उत्साहाने पाहत होता की आपल्याला नक्की कोणाशी लढाई करायची आहे. ही ओवी त्या मानसिक स्थितीचे वर्णन करते जिथून पुढे अर्जुनाला विषाद म्हणजे मोह उत्पन्न होतो. जो अर्जुन युद्धाच्या जिद्दीने रणांगणात आला होता तोच आता समोरच्या दळभाराकडे पाहून हळवा होऊ लागला आहे. हीच ती वेळ आहे जिथून भगवद्गीतेच्या महान उपदेशाची पार्श्वभूमी तयार होते.
मग देवा मने देख देख हे गोत्र गुरु अशेख, तव कृष्णा मनी नावेक विस्मो झाला.
जेव्हा अर्जुन कुरुक्षेत्रावर आपल्याच नातेवाईकांना युद्धासाठी उभे राहिलेले पाहतो त्या प्रसंगाचे वर्णन या ओवीमध्ये केलेले आहे. मग अर्जुन श्रीकृष्णाला म्हणाला, देवा हे पहा, इथे सर्व गोत्रज आणि गुरुजन एकत्र जमले आहेत. अर्जुनाचे हे बोलणे ऐकून श्रीकृष्णाला मनातून थोडे नवल वाटले. ज्ञानेश्वर माऊलींनी या ओळीतून अर्जुनाच्या मनातील द्वंद्व आणि श्रीकृष्णाची साक्षीभावाची भूमिका अत्यंत सुबकपणे मांडलेली आहे.
तो आपण या आपण म्हणे येत काही कवन जाणे, हे मनी धरिले ने परी काही आश्चर्यसे.
येथे ज्ञानेश्वर महाराज अर्जुनाच्या मनातील भावाचे वर्णन करत आहेत. जेव्हा भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला असे ज्ञान सांगितले तेव्हा अर्जुन भारावून गेला. तो स्वतःशीच काय विचार करत असावा याचे रसाळ वर्णन माऊलींनी येथे केलेले आहे.
तो आपण या आपण म्हणे येत काही कवन जाणे, हे मनी धरिले येणे परी काही आश्चर्य असे.
याचा अर्थ काय होतो? अर्जुन स्वतःशीच मनातल्या मनात बोलू लागला. येथे काही कवन जाणे म्हणजे येथे नक्की काय घडते आहे हे कोणाला कसे कळणार? म्हणजेच या संवादाचे मर्म शब्दांच्या पलीकडचे आहे. हे मनी धरिले येणे म्हणजे काय? माझ्या मनात जे काही चालले होते ते याने, याने म्हणजे श्रीकृष्णाने अचूक ओळखलेले आहे असे तो अर्जुन मनातल्या मनात बोलत आहे. परी काही आश्चर्य असे,
परंतु हे एक मोठे आश्चर्यच आहे असे त्याला वाटू लागले. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, तुकाराम तुकाराम तुकाराम. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.